गोव्यासोबतच कोकणातही पर्यटक मोठी गर्दी करतात. कोकणात येणाऱ्यांसाठी विशेष मेजवानी असते, ती म्हणजे सी फूडची. मांदेली, पापलेट, सुरमई खाण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केल्याचं बघायला मिळतंय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
नववर्षाच्या स्वागतासाठी कोकणात आलेल्या पर्यटकांची सी फूड्सला विशेष पसंती असते आणि त्यासाठी हॉटेल्स देखील सज्ज झालेली आहेत. वेगवेगळ्या हॉटेलमधून याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि त्यासाठी पर्यटकांच्या खाण्याच्या बाबतीत म्हणजे खवय्यांना काही कमी पडू नये यासाठी हॉटेल्सने देखील पुरेपूर काळजी घेतलेली आहे. दररोज जेवढे मासे लागतात त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त ऑर्डर्स या ठिकाणी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत इथले हॉटेल्सचे काही चालक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही संपूर्णतः ही तयारी केलेली आहे आणि हे जे मासे ठेवलेले आहेत कोणकोणते आहेत ते काय सांगाल एकूणच?
31 डिसेंबरच्या तयारीला आपल्याला 10 पट मासे जास्त लागतात, जे आपण रेग्युलर मागतो त्याप्रमाणे, तर त्या पद्धतीने आपण तयारी केलेली आहे. हे आपण टेंटेटिव्ह थोडेच मासे इथे ठेवले आहेत, बाकी प्रिपरेशन आपण सगळी करतो, कारण एका माशापासून आपण 3 ते 4 डिश वेगवेगळ्या बनवतो. त्या पद्धतीने आपण ठराविक मासे आपण इथे ठेवलेले आहेत.
काही डिश इथे तुम्ही तयार सुद्धा केलेल्या आहेत, त्या नेमक्या कोणकोणत्या आहेत सांगा जरा.
आता याच्यामध्ये बघा, हा जो खेकडा लॉलीपॉप आहे हा आपला स्पेशल डिश आहे. आपण खेकड्यापासून हा लॉलीपॉप बनवतो, ह्याला सगळ्यात जास्त मागणी असते. इथले आलेले कस्टमर हा आम्हाला मुद्दामून विचारून आमच्याकडनं तो घेतात. त्यानंतर ही सुरमई आहे, हा बांगडा आहे, ही आपण फिश करी बनवलेली आहे. म्हणजे ह्या फिश करी आपण जवळजवळ 5 ते 6 माशांपासून आपण फिश करी बनवतो आणि ही आपली पूर्ण थाळी आपण रेडी करून ठेवलेली आहे.
विशेषतः पर्यटकांची पसंती पाहता कोणकोणत्या माशांना विशेष पसंती असते आपल्याकडे?
तसं म्हटलं तर इथे सुरमई, पॉपलेट आणि खेकडे खाण्यासाठी जास्त लोक प्रेफर करतात आणि बाकीचे डिश आम्ही सजेस्ट करतो ते स्वतःहून टेस्ट करून आम्हाला सांगतात की हाही मासा चांगला आहे, आम्ही पुढच्या वेळी आल्यावर हा आम्हाला मासा मुद्दाम द्या म्हणून. अशा पद्धतीचे कस्टमर आम्हाला मिळतात.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर सी फूड्सला पर्यटकांची विशेष पसंती असते आणि त्यासाठी आता हॉटेल्स जे आहेत ते देखील सज्ज झालेले आहेत. जवळपास 25 प्रकारच्या डिशेस हॉटेल्समध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात देखील आहेत, काही ठिकाणी या सी फूड्सच्या आणखी देखील डिशेस आपल्याला पाहायला मिळतात. पण एकूणच खवय्यांसाठी कोणतीही कमी पडू नये यासाठी हॉटेल्स देखील सज्ज असलेली पाहायला मिळत आहेत. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.